हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे Vaishali Vikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही कसे आहात? तर बघा, मी आज पालकची भाजी बनवणार आहे आणि ते तुम्हाला दाखवणार आहे मी कशा पद्धतीने बनवते. अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे, तर तुम्ही पूर्णपणे बघा माझ्या व्हिडिओला. चला तर मित्रांनो, मी आता भाजी बनवण्याची तयारी करत आहे. तर भाजी कापून घेते, आधी पालकची भाजी कापून घेते. तर बघा मित्रांनो, हा इथे झालेला आहे, यांचा ऑपरेशन झालेला आहे गळ्याचा आणि यांना दररोज आता पालेभाजी चारावं लागेल ना. बघा मित्रांनो, आता हे चालले दवाखान्यामध्ये, काही प्रोसिजर राहिलेले आहेत ते पूर्ण करायला जात आहेत, कारण की 2 टाके उरलेले आहेत, 3 टाके काढून झालेले आहेत. हे बघा, वंशचे पप्पा चालले हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये चालले म्हणून नाही बघा बाय बाय करत आहेत. आणि या इकडे बघा, मी बाजार काढून ठेवले, त्यांना काही डॉक्युमेंट्स द्यायचे होते म्हणून. हे बघा, मी याच्यामध्ये कांदा, मिरची आणि टमाटे काटून घेतलेले आहेत. तर बघा, मी आता भाजी बनवण्याची तयारीमध्ये आहे. तर कशा पद्धतीने मी भाजी बनवणार आहे ते तुम्ही पूर्णपणे बघा. तर बघा, मी इथे भाजी पण धुवून घेतलेली आहे.
तेलामध्ये राई जिरं घातलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदे ॲड केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मिरच्या पण ॲड केलेल्या आहेत. त्याला थोडा वेळ शिजू द्यायचा आणि मिळवून घ्यायच्या. टमाटे घातल्यानंतर त्याला मिळवून द्यायच्या. मिळवून घातल्यानंतर याच्यामध्ये हळद आणि धनिया पावडर घातलेली आहे, तर याला थोडा मिक्स करून घ्यायचा.
याच्यामध्ये मीठ आधीच घातले होते म्हणून आता घातलेलं नाही आहे. तर बघा, याच्यामध्ये आता palak bhaji घालून घेऊया, जिला मिळवून घेऊया असं. तर मित्रांनो, तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते मला कमेंटमध्ये सांगा. मी अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेलं आहे. तर बघा, तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आता याला झाकून ठेवूया, कारण याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, कारण की पाणी यालाच सुटतो. याला असंच शिजू द्यायचा, म्हणजे बघा किती टेस्ट येते याच्यामध्ये, खूप स्वादिष्ट लागते आणि वरून याच्यामध्ये विटामिन भरपूर आहे, म्हणून हे पालेभाजी खूप छान आहेत बरं खाण्यासाठी. तर बघा मित्रांनो, भाजी बनवून झालेली आहे तयार. आता बघा, ही अशी भाजी बनली आहे, याच्यामध्ये काहीच नाही घातलं होतं, अगदी सोप्या पद्धतीने बनवला आणि पाणी पण नाही घातलं होतं. तर बघा, ही भाजी बनवून अशी तयार झालेली आहे. आता तुम्हाला मी खाऊन दाखवणार आहे. बनवतात सर्वांनाच येते, पण काय त्यांची पद्धत वेगवेगळी असते, सर्वांची आपापल्या इथे पद्धत वेगवेगळी असते भाजी बनवण्याची सगळे. पण मी आपल्या पद्धतीने दाखवत आहे की मी कशा पद्धतीने भाजी बनवत आहे. तर बघा, मी अशा पद्धतीने भाजी बनवली. आता मी तुम्हाला खाऊन दाखवणार आहे. चला तर बघा, मी इथे डाळ मांडलेला आहे फिका वरण कुकरमध्ये. आधी मी आता इथे भाजी घेणार आहे. गॅस बंद करून घेऊया, भाजी झालेली आहे. तर बघा, मी थोडी भाजी घेऊन बघते. तर बघा मित्रांनो, मी याच्यामध्ये पोळी भाजी घेतलेली आहे. आता मी तुम्हाला खाऊन दाखवणार आहे. तर चला, मी तुम्हाला खाऊन दाखवते. पोळी पोळी आणि बघा, खूप टेस्ट आला बरं भाजीला, मस्त भाजी झाली. पण तुम्ही आपल्या इथे बनवून बघा अशा पद्धतीने, खूप छान झाली भाजी. बघा किती टेस्ट लागते बघा, तुम्ही पण या खायला या.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कशा पद्धतीने भाजी बनवता आणि मी कशा पद्धतीने बनवले ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. असंच तुम्हाला डेली ब्लॉग मिळत राहतील आणि कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. चला तर मित्रांनो, मी भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला बाय.